आपण पाहत आहात Karad Today news.
कराडच्या शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने उभारण्यात आलेल्या लोकनेते विलासकाका पाटील-उंडाळकर प्रवेशद्वाराचे आज माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण, माजी खासदार श्रीनिवास पाटील, काँग्रेस प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट उदयसिंह पाटील-उंडाळकर यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. शेती उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन विजयकुमार कदम यांच्यासह सर्व संचालक, नागरिक व व्यापारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.